कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मी बाहेरचा आहे, मी कलमे बारामतीला विकली असे आरोप माजी आमदार रमेश कदम यांनी केले. यावर चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शेखर निकम गरजले आणि त्यांना बालिशपणा बंद करावे असे जाहीर आव्हान रमेश कदम यांना केले आहे.
गोविंदराव निकम हे कोल्हापूरातून आले, साताऱ्यातून आले असं ते म्हणाले.
साताऱ्यात नाही.
पहिली गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट हे जे काय भाई बोलले ते बालिशपणाच्या वरचं लक्षण आहे. कारण मी कधी कुठेही स्थानिक आणि पर हे असा माझ्या आयुष्यात मी कुठं बोललेलोच नाही. त्यांनी जर एखाद्या ठिकाणी दाखवावं तर आत्ता रा- राजीनामा देऊन घरी बसायची माझी तयारी आहे. काही बोलायचं जीभ आहे म्हणून काही बोलून चालत नाही. स्थानिक हा परका हे आमच्या मनात कधी सहन आहे. मी सर्व धर्म समभाव जसा मानणार आहे तसा ज्या क्षेत्रातनं जो कार्यक्षेत्र करत असेल त्याचा आदरही करणार आहे. त्यामुळे उगाच आपलं खोटं नाटक काहीतरी माणसं समोर दिसली म्हणून बोलणं हे चुकीचं. आमचे आजोबा साताऱ्याचे अपशिंग्याचे आहेत, ते निकम निकमांचं गाव आहे आणि ते मिलिटरी अपशिंगे म्हणून आहे. तिथे दहा ते बारा हजार सैनिक राहतात. त्यामध्ये साधा शिपाई टू कॅप्टन जनरल आणि काही जी मोठी पदं आहेत ती सगळी तिथं त्या गावामध्ये आहे. मी तुम्हाला एकदा घेऊन जाईन. अपशिंग्याचा एक ऐतिहासिक गाव आहे ज्यामध्ये फक्त सैनिकच आहेत आणि त्या वारशातून आम्ही आहोत, हा आम्हाला अभिमान आहे. पहिली गोष्ट, आमच्या आजोबाच्या आजो वडील कधी आले असतील कुरुस गावी, त्याच्यानंतर आजोबा झाले, त्याच्यानंतर स्वतः निकम सर कुरुस झाले, मी सावर्ड्यात जन्मलो. हा कुठं जन्मणं हे काय तुमच्या आणि माझ्या हातात नाही, तुमचं कार्य काय, तुमचं कर्तृत्व काय ह्याच्यावर असतं. त्यामुळे भाई जे बोललेत ते खरोखर भाईने तरी किमान असं बोलायला नको होतं. भाईंबद्दल प्रचंड आदर बाळगणारा मी आहे, आज आहे आणि उद्याही बाळगणार आहे. त्यांनी काय वाटेल ते बोलू दे मला, कारण त्यांना काही गोष्टी बोलल्यानंतर असतील त्यांच्या समोरचे काही त्याच्यातून फायदे असतील, तो त्यांचा विषय. पण मी तुम्हाला सांगतो, स्थानिक आणि वेगळं असं माझ्या माझ्या कुठेही बोलण्यात कधी आलं असेल, कोण आता बोलला असेल बाहेरचा, त्याला मी काय कारण जबाबदार आहे. त्यामुळे चुकीचं भाई आज बोलले. एक दुसरं जे बोलले, दोन लाख कलमा बारामतीत पवार साहेबांनी घेतली, एक जरी माझं कलम बारामतीत विकलेली पावती दाखवावी, मी तुम्हाला माझं तिथंच सांगेन.
मागे घ्या, मागे घ्या,
पवार साहेबांनी नर्सरीवाल्यांना जिल्ह्यातल्या मदत काय केली की जिल्ह्यातली कलमं ज्यावेळी जात नव्हती तेव्हा निकम साहेब आणि केळकर साहेब ह्यांनी जिल्ह्याचा प्रश्न सोडून ती कलमं शासकीय नर्सरीच्या बरोबरीने खाजगी नर्सरीतून घेण्याचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी केला.
मागे घ्या ना.
त्यावेळी मी तुम्हाला कदाचित माहीत नसेल, एक हजार कलमं बसल्या जागेला बांधणारा माणूस आहे.
राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची चिपळूण येथील जाहीर सभा दणक्यात झाली. तसे पत्रकारांनी आमदार शेखर निकम यांना विचारलं असता ते म्हणाले की कोणाच्या सभेला किती गर्दी झाली असली तरी जनतेचा माझ्यावर विश्वास आहे असं म्हटलंय.
विधानसभा निवडणुकीत आजची जी गर्दी होती त्यावरून वेगळंच कधी चित्र दिसून आलं, काय सांगा?
गर्दी जमवणं, आता परवाची काय गर्दी कमी होती? माझ्याकडे हॉल किंवा सगळे साधनं सुविधा एवढी असती तर मी पण याच्यापेक्षा सभा केली असती. मी काही जण मला ती जागा नव्हती, कारण ती जागा ऑलरेडी आधी बुक झाली होती.
साधन सुविधा म्हणजे नेमकं तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे?
आमच्या समोरचं टार्गेट फक्त तीन हजार लोक जमवण्याचं होतं. तीन हजारची किती जमली, काय जमली, आता ती गर्दी नाही, त्याला जर तुम्ही दोन्ही अडीच हजार म्हणत असाल तर आनंद आहे. मलाही आजच्या गर्दी तुम्हाला जर अजून वाटत असेल तरी आनंदच आहे, कारण मला माझ्यावर विश्वास आहे.
मग त्या त्यादिवशी भाषणामध्ये त्या दिवशी भाषणात तुम्ही असं बोला, एवढे पैसे आले कुठून, काय कुठून वगैरे.
दोन महिन्यांना विश्वास आहे की नाही ते माझ्यावरचं कळेल. हे बघा, हे चुकीचं तुम्ही संदर्भ देताय. मी एवढंच बोललो की कोणी किती पैसे वापरू दे, कारण इलेक्शनमध्ये रीत असते, समोरचं पैसे वापरत असतो. मी असं त्याच्यावर काल त्याचं एक्सप्लेनेशन पण दिलंय की निवडणुकात ह्या सगळ्या गोष्टी चालतात, त्याचं मी कधी बाऊ करणार नाही हेही सांगितलं. आता माझे कार्यकर्ते सगळे जमलेले असताना मी हे त्यांना सांगणं अभिप्रेतच आहे की कोणी किती आव्हानं येऊ दे, काय आव्हान हेच आहे, आज काय उमेदवार हाच आहे, आज का पवार साहेबांनी हेच डिक्लेअर केलंय?
आता मराठी
नाही डिक्लेअर केलं. अजून त्यांचा उमेदवार ठरायचा आहे, आमचा उमेदवार ठरायचा आहे, मीच आहे. मी तेव्हाही सांगितलं की महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी मी प्रयत्नशील असणार, कोणी का असेना, जो असेल.
ओके.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.